राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी येत आहे. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस हजार नऊशे रुपयाचा पीक विमा आला. अठरा जिल्ह्यांचे वाटप सुरू. तुमचे नाव आले की नाही चेक करा. आज पंचवीस हजार नऊशे रुपयाचा पीक विमा आला. एक नोव्हेंबरपासून अठरा जिल्ह्यात वाटप सुरू. शेतकऱ्यांना आज पीक विमा त्यांच्या खात्यात जमा झाला. दीपावली संपून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे आल्यामुळे शेतकरी मात्र शासनावरती प्रचंड नाराजी होती. मात्र तीच नाराजी आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी दिलासा देण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. पीक विमा भरलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट तेरा हजार रुपयांची मदत जमा करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थैर्यात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. राज्यातील शेतकरी हे पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे कधीच खात्यावरती जमा होतील याची आतापर्यंत प्रचंड आतुरतेने वाट पाहत होते, पण त्यांची ही आतुरता आता लवकरच संपणार आहे. कारण की राज्य सरकारने आता एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता थेट पंचवीस हजार नऊशे रुपये जमा होणार आहेत. या अठरा जिल्ह्यांची यादी आता आलेली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले आहे. या जिल्ह्यांचे नाव तुमच्या तुम्हाला पण माहिती पाहिजे. या जिल्ह्यांपैकी तुमचा जिल्हा या यादीमध्ये समाविष्ट आहे की नाही हे आम्हालाही कमेंट करून नक्कीच सांगा. या योजनेचा उद्देश म्हणजे पीक हानीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देऊन शेतकऱ्यांना पुन्हा शेतीकडे वळवणे हा आहे. राज्यातील अनेक भागात पावसाच्या अनियमिततेमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. त्यामुळे सरकारने पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ऑगस्टपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक व मानसिक स्थिती खूप खालावली होती. राज्यातील आर्थिक स्थितीशी झुंजत असलेल्या बळीराजाची राज्य सरकारकडून खूप मोठ्या प्रमाणावरती आशा बांधलेल्या आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची वापस शेतीकडे आणण्यासाठी राज्य सरकार मदत करेल ही अपेक्षा सर्वच जनतेची आहे व ती अपेक्षा सरकार लवकरच पूर्ण करेल. त्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता थेट पैसे जमा करायला शासनाने सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांना या मदतीसाठी कुठलाही वेगळा अर्ज करावा लागणार नाही. पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यामध्ये थेट तेरा हजार रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. या प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी राज्य सरकारने सर्व व्यवहार थेट खात्यात करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे पडण्यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर I D असणे हे अत्यंत आवश्यक आहे. जर कोणत्याही शेतकऱ्याकडे फार्मर I D किंवा ॲग्रोस्टिकवरती रजिस्ट्रेशन केलं नसेल तर हे पैसे पडणे शेतकऱ्यांसाठी अवघड जाईल. त्यासाठी शेतकऱ्याने जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना हे अनुदान मिळण्यासाठी काही आवश्यक अटी आहेत. त्यापैकी एक अट अशी आहे की संबंधित शेतकऱ्यांनी या हंगामासाठी पीक विमा भरलेला असावा आणि त्याची माहिती सरकारच्या कृषी विभागाच्या नोंदणीत असणे आवश्यक आहे. तसेच आधार क्रमांक आणि बँक खाते या दोन्ही गोष्ट लिंक असणे गरजेचे आहे. या सर्व गोष्टी चेक केल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाईल, असेही राज्य शासनाकडून सांगण्यात आलेले आहे. राज्य सरकारची ही योजना शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. पीक विम्यामुळे केवळ नुकसान भरपाईच नाही तर शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासालाही बळ मिळणार आहे. या मदतीमुळे पुढील हंगामात शेतकरी अधिक उत्साहाने शेतीकडे वळतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा.